खाऊ गल्लीत किंवा हलवाईवाल्याकडे जशा कचोऱ्या भेटतात तशा खुसखुशीत कचोऱ्या इथे तयार आहेत. तर चला,
हे एक तुम्हाला मी तोडून दाखवलेलीच आहे, हे बघा पाहू शकता. आणि इथे मस्त आपण गरमागरम कचोऱ्या ह्या चिंचेची गोड आंबट चटणी, हिरवी चटणी पुदिन्याची, दही आणि शेव सोबत मस्त
मस्त खाऊ शकतो. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. आणि इथे कचोरी बनवण्यासाठी मी एक बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये 250 ग्रॅम म्हणजे एक पाव इतकं मैदा घेतलेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे.
अर्धा चमच मी ओवा घेतलेला आहे आणि तो छान असा हातावरती क्रश करून आपल्याला टाकायचा आहे. या ओव्याचा टेस्ट पण कचोरीमध्ये छान येतो आणि पचायला पण चांगली होते जाते. अर्धा चमच भर मीठ चवीपुरतं आणि इथे 1/4 म्हणजे एका कपाचा चौथा भाग इतका मी साजूक तूप घेतलाय. तुम्ही रिफाईंड ऑइल पण घेऊ शकता. आणि तो आपल्याला या पिठामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा पिठाला या चोळून घ्यायचा. पिठाची अशी मूठ करून बघायची म्हणजे आपला. आणि त्याच कपात मी 1/4 पाणी घेतलेला आहे, तो आपल्याला असं थोडं थोडं टाकून हा कणिक मळून घ्यायचा आहे. आणि चपात्यांना जो आपण कणिक मळतो त्याच्यापेक्षा आपल्याला हा मऊ मळायचा आहे. मला इथे हा 1/4 जो पाणी घेतलाय तो पूर्ण लागलेला आहे आणि असंच आपल्याला एकदम मऊ हा कणिक मळून पीठ, मैद्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता जर हाताला चिपकत असेल तर थोडासा तेल किंवा तुपाचा हात तुम्ही हा पाहू शकता. हा बघा, या पद्धतीचा पीठ आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता याला मी 15 ते 20 मिनिटं ठेवायचा आहे झाकण देऊन. या कचोरीमध्ये भरण्यासाठी सारण भरून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी 100 ग्रॅम
मूग डाळ घेतलेली आहे
आणि ती मी कोमट पाण्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 तास भिजून घेतलेली आहे. तर ती आता आपल्याला ह्या भांड्यामधनं मिक्सरच्या फिरून घ्यायची आहे. पाणी अजिबात टाकायचं नाहीये.
थोडीशी जाडसर अशी मिक्सरच्या भांड्यामधनं फिरून घ्यायची, जास्त स्मूथ अशी पेस्ट बनवायची नाहीये. तर इथे मी ती मूग डाळ मिक्सरच्या भांड्यामधनं मिक्सरमधनं फिरून घेतलेली आहे आणि थोडी अशी जाडसरच आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं केली तरच आपल्या कचोऱ्या मस्त होतात.
तर गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे कचोरीचा सारण बनवण्यासाठी. तर इथे मी पॅनमध्ये 2 पळी इतकं तेल टाकते. जर वाटला तर आपण नंतर टाकू, पण आधी जास्त टाकायचा नाही आहे. आणि लगेच तेल थोडंसं गरम झाला की त्याच्यामध्ये
बडीसोपचा कूट तो मी मिक्सरच्या भांड्यातनं थोडासा रफली फिरून घेतलेला आहे. तुम्ही अर्धा चमचा मी जिरा पूड आहे, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायला घेतलेली आहे. आणि 1/4 कप मी बेसन घेतलं आहे, वजनी 50 ते 60 मिली इतका आहे.
त्याला खरपूस सुगंध येईपर्यंत त्याला आपण परतून घेणार. आणि मुगडाळीचा पेस्ट टाकायच्या आधी आपण ही बेसन जर परतून घेतला तर
मुगडाळीमध्ये असलेला ओलसरपणा लवकर कमी होतो.
असं मला तेल कमी वाटलं मी म्हणून पुन्हा परत थोडासा टाकून घेतला आहे. आणि याला छान असं आपण परतून घेणार खमंग सुगंध येईपर्यंत. तर इथे तुम्ही पाहू शकता बेसन परतून झालाय. आता याच्यात मी 1 ते 1.5 चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि ते हातामध्ये क्रश करून मी याच्यामध्ये टाकते आणि तिलाही आपण सगळ्या याच्यामध्ये बेसनामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपण आता लगेचच मी सगळे मसाले टाकून घेते. अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी लाल तिखट घेते आणि 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे आणि चवीपुरतं आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्या. आता हे मसाले परतून झालेत. आता आपण जी मूगडाळ मिक्सरमधनं फिरून घेतलेली आहे ती आता याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण यांना असं खमंग सुगंध येईपर्यंत परतून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच अद्रकचा तुकडा मी त्याच्यात किसून घेतलेला आहे आणि हे सगळं एकजीव करून घेते मी. तर जर इथपर्यंत तुम्ही जर माझी रेसिपी बघितली आहे तर लगेचच माझ्या Manisha's recipes YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, म्हणजे पुढची
रेसिपी तुमच्याकडनं मिस होणार नाहीये. तर हे सगळं मिश्रण आपलं आता इथे परतून झालेलं आहे आणि ते आपण गॅस बंद करते मी आणि तो थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते.
तुम्ही खूप वेळा हलवाईवाल्याकडे जाऊन कचोरी खाल्ली असेल, पण अशा प्रकारे एकदा तुम्ही घरच्या घरी कचोरी करून बघा. आणि 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत, रेस्ट घेतो आपण. आता पुन्हा एकदा त्याला थोडंसं मळून घ्यायचंय.
इतका मऊ हा कणिक आपल्याला ठेवायचे. त्याला पुन्हा थोडासा आपण मळून यायचे. आता आपल्याला किती लहान मोठ्या जशा कचोऱ्या बनवायच्या आहेत त्या पद्धतीने आपण यांना करून घेऊ. मी असे गोळे करून घेते. हा गोळा घेऊन छान असा बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी हे सगळे गोळे बनवून घेते. आता ह्या पिठाचे गोळे बनवून झालेत, ते साईडला ठेवूया. आणि आपलं सारण पण थंड झालेलं आहे, तर याचे पण आपण आपल्याला जितकं सारण भरायचंय तसे याचे लाडू आपण बनवून घेऊ. जर आपण कचोरी कशी बनवायची ते बघूया. तर जी ही स्मूथ बाजू आहे ती खाली घेऊन या पद्धतीने आपल्याला वाटी बनवायची आहे. मध्ये जाड ठेवायचं आहे आणि कडेला आपल्याला ते थोडंसं पातळ करून घ्यायचंय. भले हा लाडू थोडासा असा फोडून घेतला तरी चालेल. आणि हा बघितलेली आहे तर चला लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची येणारी रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. हे बघा, आणि याला हलक्या हाताने दाबून घ्यायचे. हलक्या हलक्या हाताने, ह्या तळ हाताने आपल्याला हे दाबून घ्यायचे. या पद्धतीने दुसरी पण झालेली. याच पद्धतीने मी अजून एक बनवून दाखवते. लाडू भरून तर इथे एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, पण तेल आपल्याला एकदम नॉर्मल गरम पाहिजे. तर एकदा मी चेक करते, बरोबर आहे. असंच तेल आपल्याला ह्या कचोरी तळण्यासाठी पाहिजे. 3 कचोऱ्या तयार झालेत, तर मी त्या साईडला तेल ठेवलेलं आहे, तर आपण लगेचच त्या करून घेऊया. इथे आपण तेल चेक केलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक करून ठेवायची आहे. सोडली आहे. आता हे 3-4 ते 5 मिनिटं हिला हलवायची नाहीये. हलकी होऊन वर येईल तेव्हा आपण तिला उलट करणार. तोपर्यंत आपण राहिलेल्या कचोऱ्या बनवून घेऊया.
आणि जर तुम्ही लाडू नसेल तुम्हाला बनवायचा तर या पद्धतीने तुम्ही असा हा पाहिजे तेवढा सारण टाकून घ्यायचा, अंगठ्याने त्याला प्रेस करायचा. आपण जसं पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने पण हे बनवता येते. हे बघा, आणि याला साईडनं हाताने तो पुरण आत दाबून सारण नाही या पद्धतीने आपण ती कचोरी बनवून घेणार आहोत. आता साईडला हा पीठ न काढता मी तो इथेच प्रेस करते आणि हाताने गोल गोल करून तिला प्रेस करायची. हे बघा, तळ हाताने प्रेस करून घ्यायची आहे. आणि कचोऱ्या जाडच असतात त्याच्यामुळे जास्त पातळ त्या बनवून घ्यायच्या नाहीयेत. आणि तुम्ही एकदा बनवून बघा आणि कशी होते ते कमेंट करून मला नक्कीच. या पद्धतीने मी बाकीच्या बनवून घेते.
आता एका साईडनं तळून झालेत तर मी आता पलटी उलट करून घेते आणि यांना छान उलट सुलट करून गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे.
तर ह्याही कचोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, तर मी सगळ्या त्या काढून घेते. आणि एक्स्ट्राचा जो तेल निघून जाण्यासाठी ते मी प्लेटमध्ये टिश्यू ठेवलेला आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा ऑइल आहे तो ह्या टिश्यूवर निघून जाईल. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी एकदम फुली फुली आपली कचोरी तयार आहेत.
तर इथे सगळ्या कचोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता टम्म फुगलेल्या अशा मस्त क्रिस्पी खुसखुशीत कचोऱ्या आपल्या तयार आहेत. तर एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्या त्या. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत त्या आणि चवीला तर अप्रतिम आहेत. एक तोडून दाखवते. तर ह्या कचोऱ्या तुम्ही चिंचेची गोड आंबट चटणी, पुदिन्याची चटणी, दही आणि शेवसोबत खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर Manisha's recipes YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली तर तुमची मिस होणार नाही. आणि आवडला तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.